पौराणिक कथेनुसार पहिले हे संपूर्ण जग प्रकाशरहित होतं. त्यावेळी कमलयोनी ब्रह्माजी प्रकट झाले. त्यांच्या मुखातून प्रथम शब्द ओम निघाला, जो सूर्याच्या तेजरूपी सूक्ष्म रूप होता. त्यानंतर ब्रह्माजींच्या चार मुखातून चार वेद प्रकट झाले, जे ओमच्या तेजात एकाकार झालेत. ही वैदिक तेजच आदित्य आहे, जो विश्वाच्या अविनाशाचा कारण आहे. हा वेदस्वरूप सूर्यच सृष्टीच्या उत्पत्ती, पालन आणि संहाराचं कारण आहे. ब्रह्माजींच्या प्रार्थनेने सूर्याने आपल्या महातेजाला एकत्र करून स्वल्प तेजाला धारण केलं. सृष्टीच्या रचनेवेळी ब्रह्माजींचे पुत्र मरीच झाले, ज्यांचे पुत्र ऋषी कश्यप यांचा विवाह अदितीसोबत झाला. अदितीने घोर तपस्या करून भगवान सूर्याला प्रसन्न केलं, ज्यांनी तिच्या इच्छापूर्तीसाठी सुषुम्ना नावाची किरणेच्या रूपात त्यांच्या गर्भात प्रवेश केला. गर्भावस्थातही अदिती चंद्रायनसारखे कठीण व्रताचं पालन करू लागली. तेव्हा ऋषी राज कश्यप यांनी क्रोधित होऊन अदितीला म्हटलं की, तू या प्रकारे उपवास ठेवून गर्भस्थ बाळाचा जीव का घेते? हे ऐकून देवी अदितीने गर्भातील बालकाला आपल्या उदरातून बाहेर काढलं, जो आपल्या अत्यंत दिव्य तेजाने प्रज्वलित होत होता. भगवान सूर्य बाळाच्या स्वरूपात त्या गर्भातून प्रकट झाले. अदितीला मरीचम अंडम म्हटलं गेलं आणि हे बालक मार्तंड नावाने प्रसिद्ध झाला. ब्रह्मपुराणामध्ये अदितीच्या गर्भातून जन्मलेल्या सूर्याच्या अंशाला विवस्वान म्हटलं गेलं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.